नमस्कार, मी पी बी कोकरे. कालपासून एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होतो आणि तो व्हिडिओ आकाशवाणी आमदार निवासस्थान ज्या ठिकाणचं आहे त्या ठिकाणचे जे कॅन्टीन आहे त्या कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांना आमदार संजय गायकवाड यांच्याकडून मारहाण करण्यात आली. मारहाण का करण्यात आली की त्या ठिकाणी ते जेवायला गेले होते. जेवायला गेले असता तेथील कर्मचाऱ्यांनी त्यांना शिळं जेवण दिलं, ज्या जेवणाचा वास येत होता, त्यामुळे त्यांचा क्रोध अनावर झाला आणि त्या माध्यमातून भडकलेल्या आमदार संजय गायकवाड यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केली. त्या मारहाणीचा आम्ही कदापि समर्थन करणार नाही, कारण आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहोत, म्हणून त्याचं समर्थन करणार नाही. पण संजय गायकवाड व ह्या ठिकाणी जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, संबंधित जे मंत्रिमंडळ आहे, त्यांना मी सांगू इच्छितो आणि सर्वसामान्य जनतेच्याही लक्षात आणून देऊ इच्छितो, जर त्या आमदारांना तेथील कर्मचाऱ्यांनी शिळं जेवण दिलं म्हणून त्या आमदारां आमदारांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना मारण्याची भूमिका घेतली, तर आज मला सांगा, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो या पालकमंत्री असो, हे सर्व सर्वसामान्य जनतेचे सेवक आहेत, म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना निवडून दिलेले आहेत. आणि ज्या ज्या मत मतदारसंघाचं ते नेतृत्व करतायत त्या त्या मतदारसंघात सर्वसामान्य जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटला नसेल, रस्त्याचा प्रश्न सुटला नसेल, अन्नधान्य त्यांना चांगलं मिळत नसेल, या सगळ्या ज्या सुविधा मिळतात सर्वसामान्य जनतेला त्या जर व्यवस्थितरित्या योग्यरित्या त्यांना जर सुविधा मिळत नसतील तर त्याला जबाबदार ही तेथील आमदार आहे, तिथला लोकप्रतिनिधी आहे, तिथला पालकमंत्री आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की तेथील जनतेने तिथल्या लोकप्रतिनिधीला पकडून असाच जर हाणला तर तुम्हाला बरं वाटेल का? आणि ह्याच्यावरती तुमची प्रतिक्रिया लोकांना समजणं गरजेचं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तसा निर्णयही जाहीर करावा. जर तुमचे आमदार, जर तुमचे खासदार, दोन जर तुमचे मंत्रिमंडळातील मंत्री जर कर्मचाऱ्यांवरती जर असे हल्ले करत असतील, त्यांना मारझोड करत असतील फक्त त्यांच्याशी गैरवर्तणूक केल्याबद्दल, मग दररोजचा माझा सर्वसामान्य जो माणूस आहे तो दररोजचा वणवण भटकतोय. ते तुमच्या मंत्र्यांकडे, तुमच्या आमदारांकडे, तुमच्या पालकमंत्र्यांकडे वारंवार तक्रारीही करतायत, पण त्यांच्या तक्रारीची कुठेच मात्र दखल घेतली जात नाही, तिकडे मात्र दुर्लक्ष केला जातो. मग त्याला जबाबदार कोण आहे? तेथील मंत्री आहेत, तेथील पालकमंत्री आहेत. आता ह्याबाबत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी व त्यांच्या संबंधित मंत्रिमंडळाने एक जी आर पारित करावा अशी मी मागणी तमाम सर्व या महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने करतोय. आणि तो जी आर असा पारित करावा, ज्या ज्या मतदारसंघामध्ये जे प्रलंबित प्रश्न असतील तिथल्या जनतेने त्या आमदारांकडे असो, त्या लोकप्रतिनिधीकडे असो, तिथल्या खासदाराकडे असो, कोणत्या जर तक्रारी केल्या असतील, तो आमदार असेल, तो खासदार असेल, तो पालकमंत्री असेल, त्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत असेल तर नियमानुसार आणि कायद्यानुसार त्या आमदारावरती, त्या खासदारावरती कारवाई झाली पाहिजे. समजा असे जर झाले नाही तर कायद्यामध्ये दुजाभाव करत असल्याचा मनामध्ये राग धरून ह्या देशाची मालक असणारी जनता ह्याच सेवकांना, लोकप्रतिनिधींना रस्त्यावर पकडून चोपायला सुरुवात करेल आणि त्यालाही जबाबदार आपण असाल.